भूकंपाचे वारंवार होणारे जे धक्के आहेत, त्याच्यामध्ये आजचा सकाळचा 6 वाजून 8 मिनिटाचा जो धक्का आहे तो 4.5 रिश्टर स्केलचा आहे. त्याच्या आधीच्या दोन धक्के आपल्याला काल रात्री सायंकाळी 6 वाजून 17 मिनिटाने 0.5 आणि मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटाने 1.6 आणि सकाळचा 6 वाजून 8 मिनिटाचा जो होता तो सगळ्यात जास्त 4.5, त्यानंतर 6 वाजून 19 मिनिटांनी झाला तो 3.6 रिश्टर स्केलचा आणि 6 वाजून 24 मिनिटांनी झाला तो 2.6 रिश्टर स्केलचा असं नोंद झालेली आहे. यामध्ये लोकांनी प्रिकॉशन घ्यायची असे आहे की घरामध्ये लटकवलेल्या गोष्टी, घराच्या छतावरती ठेवलेल्या गोष्टी किंवा घराच्या छताच्या खाली काहीतरी बांधून ठेवलेल्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी या धक्क्यांमध्ये पडतात आणि त्या आपल्याला हानिकारक जास्त असतात. त्यामुळं नागरिकांनी न घाबरता परंतु या सर्व गोष्टींची दक्षता मात्र आधीच घेतली पाहिजे आणि म्हणून छत दुरुस्ती असेल किंवा छतावरचे मोठमोठे धोंडे ठेवलेले असतात ते काढणं हे त्यातलं महत्त्वाचं आहे.